नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपण या बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, बातमी आहे तर खुश खबर, खुश खबर, कर्मचारी वर्गाला मोठे गिफ्ट, लाखो कर्मचाऱ्यांचे हे स्वप्न आता पूर्ण होणार, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भात बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. बातमीचे शीर्षक आहे, कर्मचारी वर्गांसाठी सर्वात मोठी खुशखबर, आता कर्मचाऱ्यांचे महत्त्वाचे स्वप्न होणार पूर्ण, तर कर्मचाऱ्यांना मिळणार भेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात आपण स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. कर्मचारी वर्गांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी गिफ्ट प्राप्त करता येईल. आजच्या ब्रेकिंग न्यूज मधून कर्मचाऱ्यांसाठी सरकारने आणली मोठी योजना. या योजनेमुळे आता लाखो कर्मचाऱ्यांना स्वतःचे घर साकार करता येईल, अशी योजना सरकारने कार्यान्वित केली आहे. चला तर पाहूया कर्मचाऱ्यांची खुशखबरयुक्त महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. नोकर वर्गाला सर्वात मोठी गिफ्ट, आता लाखो कर्मचाऱ्यांचे स्वप्न होणार पूर्ण. जे स्वप्न पूर्ण होणार आहे त्या स्वप्नाचे हे चित्र फोटो येथे स्क्रीनवर आपणास दिसत आहे. या संदर्भाने आता आपण स्पष्टीकरण करू. मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे ई पी एफ ओ ने पीएफ फंडातून काढण्याच्या नियमामध्ये आता आणखी एक मोठा बदल केला आहे. या नियमामुळे जे कर्मचारी किंवा नोकरदार व्यक्ती आपल्या स्वतःचे हक्काचे घर खरेदी करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांना किंवा नोकरदारांना किंवा कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पीएफच्या नव्या नियमानुसार आता ज्यांना घर खरेदी करायचे आहे ते आपल्या घराच्या खरेदीसाठी डाऊन पेमेंट आपल्या पीएफ खात्यातून सुद्धा पैसे काढू शकणार आहेत. त्यामुळे आता लाखो कर्मचाऱ्यांचे घर घेण्याचे स्वप्न साकार होणार आहे. तसेच रिअल इस्टेट क्षेत्रात याचा मोठा फायदा होणार आहे. फायनान्शियल एक्सप्रेसने दिलेल्या रिपोर्टनुसार घर खरेदी करण्याची प्रक्रिया सोपी व्हावी, नोकरदारां वर्गाला किंवा कामगार वर्गाला घर खरेदी करण्यासाठी मदत व्हावी यासाठी ई पी एफ ओ ने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयाचे कर्मचारी वर्गाने स्वागत केले आहे. मात्र यासोबतच ई पी एफ ओ कडून असाही सल्ला देखील देण्यात आला की जर तुम्ही घर खरेदी करण्यासाठी तुमचा पीएफ निधी काढणार असाल तर तुमच्या रिटायरमेंट फंडाकडे दुर्लक्ष करू नका. योग्य ते नियोजन करून आपल्या रकमे आपल्याला किती रक्कम काढायची आहे याबाबत निर्णय स्वतः कर्मचाऱ्यांनी घ्यायचा आहे. ईपीएफओ ने या नव्या नियमानुसार ज्या व्यक्तीचे खाते हे तीन वर्षे जुने आहे तो कर्मचारी आपल्या खात्यातून नव्वद टक्के रक्कम घर खरेदी करण्यासाठी काढू शकतो. अनेक नोकर वर्ग, कर्मचारी वर्ग आपले स्वतःचे हक्काचे घर घेण्याचे स्वप्न असते, मात्र अनेकदा त्यांच्याकडे डाऊन पेमेंट देण्यासाठी पैसे नसतात, त्यामुळे त्यांचे स्वप्न अपूर्ण राहते. हे स्वप्न सत्यात उतरू शकतात. आता आशेचा एक लोकांसाठी ईपीएफओ ने नवीन निर्णय घेतला आहे आणि मग एक आशेचा किरण ठरला आहे. ज्या लोकांना घर घ्यायचे किंवा खरेदी करायचे त्या वर्गां कर्मचारी वर्गाने आपल्या पीएफ फंडातून खात्यातून नव्वद टक्के रक्कम काढून घर खरेदी करण्यासाठी वापरू शकता. ईपीएफओच्या या नवीन नियमामुळे जर त्यांचे पीएफ खाते तीन वर्षे जुने असेल तर नव्वद टक्के पर्यंतचा निधी पीएफ फंडातून काढू शकतात. या, या याचा कर्मचाऱ्यांना, नोकरदारांना फायदा होणार आहे. सोबतच रिअल इस्टेटला सुद्धा या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. रिअल इस्टेटची घराची विक्री होऊ शकते असे बोलले जाते. म्हणून ईपीएफओ ने नियमात बदल केल्यामुळे कर्मचाऱ्यांना स्वतःचे घर बनवण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. ईपीएफओ ने या निर्णयाला ईपीएफओच्या या निर्णयाला Active Education युट्यूबचा सलाम. मित्रांनो, आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे, कारण कर्मचाऱ्यांना स्वतःचे घर स्वतः पूर्ण करावे लागत असल्यामुळे निधी उपलब्ध ईपीएफओ कडून मिळाल्यामुळे, त्यांच्याच पीएफ फंडातून मिळाल्यामुळे ते स्वतःच घर खरेदी करू शकतात. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्यासाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.